शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडून वारंवार एक कमेंट मला येते की बोरवरल्या आणि विहिरीवरल्या पंपामध्ये फरक काय? नेमके सोलार पंप आपल्याकडे लागलेले आहेत ते बोरवरले आणि विहिरीवरले पंप हे नेमके वेगवेगळे असतात का? मग यामध्ये नेमका फरक काय? ही कमेंट एक वारंवार येत होती, त्यामुळं एक छोटासा व्हिडिओ याच्यावर आपण शूट करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये जे आहे ते व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बोरमधल्या आणि विहिरीवरले जे काही पंप आहेत, सोलार पंप आहेत, त्याच्यामध्ये फरक काय आहे, का एकच पंप आहे, हे सगळी डिटेल माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा ऑन करा, म्हणजे जेणेकरून सोलार योजनेसंदर्भात असोत किंवा इतरही शासकीय योजनेसंदर्भातले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. मित्रांनो बघा, आता एकंदरीत ज्या व्यक्तींना, ज्या शेतकरी बांधवांना जाणून घ्यायचं आहे की सोलारचे आणि विहिरीवरचे पंप मध्ये फरक काय, तर मित्रांनो त्या दोन्ही पंपामध्ये काहीही फरक नसतो. आता याच्यामध्ये राहतं हेडमध्ये फरक असतं, हेडमध्ये कमी जास्तपणा असतो, त्याच्यामध्ये थोडाफार फरक असतो. डिटेलमध्ये जाणून घेण्याचा आपण याच्यामध्ये प्रयत्न करूया. बघा, 3 HP मध्ये 30 मीटर, 50 मीटर, 70 मीटर, 100 मीटरपर्यंत हेड त्या ठिकाणावर येऊ शकतो. आता याच्यामध्ये जे काही आहे ते मोटर सर्वच V4च्या मोटर त्या ठिकाणी टाकत आहेत आणि पंप जे आहेत ते सर्व ठिकाणी, सर्वच नाही, 30 मीटर आणि 50 मीटर या हेडमध्ये जे आहे ते V6चे पंप येत आहेत आणि 70 मीटर झालं, 100 मीटर, मग जसं तुम्ही हेड वाढवत असाल तर सेम V4चंच त्या ठिकाणावर येत आहे. एकंदरीत दोन्ही पंप सारखेच आहेत. त्याच्यामध्ये V6चा जरी पंप असेल तरी तुमच्या जो काही आपला 6 इंची रेग्युलर बोर आहे त्याच्यामध्ये तो बसू शकतो. फक्त घरामध्ये आपण 4.5 इंची बोर टाकतो, त्याच्यामध्ये जो आहे तर 30 मीटर हेडचा पंप त्याच्यामध्ये बसणार नाही, त्याच्यामध्ये हेड हे बदलून घ्यावं लागणार. आता जास्त पाणी मारण्यासाठी जे आहे ते हेड जेवढं कमी असेल तेवढा तुमचा पंप हा जास्त पाणी मारणार आहे, परंतु खोलीपर्यंत पंप त्या ठिकाणी जास्त चालत नाही. जेवढा खोल बोर असेल त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते पंप हा जास्त हेडचा घ्यावा लागणार आहे. याच्यामध्ये जर तुम्ही 100 मीटर हेडचा पंप घेतला तर मोटर आणि पंप हे दोन्ही V4 साईजचेच त्या ठिकाणावर येणार आहेत. जर तुम्ही 30 मीटर हेडचा पंप घेत असाल तर V6चा पंप त्याच्यावर येत आहे, म्हणजे एकंदरीत मोटरपेक्षा पंप हा जाड असतो. त्याच्यामध्ये जवळपास 3 ते 5 इम्पिलर त्या ठिकाणी टाकलेले असतात. आता 50 मीटरमध्ये जवळपास 5 ते 8 इम्पिलर त्याच्यामध्ये टाकलेले असतात. आता इम्पिलर हे कमी जास्त होऊ शकतात. त्याच्यामध्ये काय असतं की ज्याही मोटरची, ज्याही कंपनीची बनवण्याची डिझाईन असो, त्याची इम्पिलरची पाणी मारण्याची कॅपॅसिटी असो, याच्यामुळं 1-2 इम्पिलर हे कमी जास्तपणा त्याच्यामध्ये असू शकतात. मग आता त्याच्यावर जसं जसं तुम्ही 100 मीटर करसाल त्याच्यामध्ये 15-20 पर्यंत इम्पिलर हे वाढू शकतात. जेवढे तुम्ही त्या मोटरवर इम्पिलरचा दाब वाढवत असाल, जेवढे इम्पिलर जास्त करत असाल तर मोटरवर हा दाब पडतो, लोड पडतो, त्याच्यामुळे जे आहे ते तिचा RPM कमी होतो आणि पाणी मारण्याची क्षमता ही मोटरची त्या ठिकाणावर घटते आणि कमी होत असते. एकंदरीत तो जेवढे जास्त तुम्ही हेड म्हणजे मोठा घेसाल, मोठा म्हणजेच जास्त मीटरचा, जसं 100 मीटर 200 मीटरपर्यंत हेड जर घेत असाल तर तो पंप जास्त खोलीपर्यंत चालू शकतात. एकंदरीत आणखीन थोडक्यात एक सांगतो की 3 HPचा पंप तुम्ही 70 मीटरच्या खाली शक्यतो टाकू नका. जर तुमचा बोर खोल असेलच चालू शकतो, तुमचा 350-400 फुटापर्यंत तो 3 HPचा पंप त्या ठिकाणावर चालू शकतो, परंतु 1 इंची त्या ठिकाणावर पाणी तुम्हाला मिळेल. पाईप हा 70 मीटरच्या खाली जर तुम्ही टाकायचा प्रयत्न केला तर वरचा जो काही डिलिव्हरी पाईप आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी पूर्णपणे चेंज करावा लागेल. त्या ठिकाणी 1 इंची डिलिव्हरी पाईप हा वापरावा लागेल. एकंदरीत मोटरवर, मोटर पंपावर जो आहे तो दाब येणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागेल. पुन्हा एकदा सांगतो की विहिरीवरले आणि बोरचे पंप हे एकच असतात. आता याच्यामध्ये काही शेतकऱ्यांनी जर सरफेस पंप निवडले असतील तर मग तो पंप मोटर जे आहे ते वरची मोनोब्लॉक पंप त्या ठिकाणी येतो. म्हणजे एकंदरीत आपण जुन्या पद्धतीत ज्या वापरत होतो की फुटबॉलवर पाणी भरायच्या आणि ते आपण चालवायचं तशा प्रकारच्या, पण तशा प्रकारच्या मोटर आता कंपन्यांनी देणं बंद केल्यात आणि ज्या ठिकाणी फक्त धरणं आहेत, कालवे आहेत, अशा ठिकाणीच त्या मोटर दिल्या जातात ज्या मोनोब्लॉक पंप आहेत. पण शक्यतो आता सबमर्सिबल पंप सगळीकडे देत आहेत. आता याच्यामध्ये कसं असतं की आपली एक ओपन वेल मोटर वेगळी असती आणि एक आपली बोरची मोटर एक आपण म्हणतो ती वेगळी असती. आता बोरची मोटर काय असते की पूर्णपणे उभी व्हर्टिकलमध्ये ती मोटर येते आणि जी काही आपली रेग्युलर आपण ओपन वेल म्हणतो ती मोटर जी आहे ते हॉरिझॉन्टल पद्धतीमध्ये असतात. एकंदरीत हॉरिझॉन्टल मोटर जे आहेत ते जास्त पाणी मारतात. याच्यामध्ये फक्त जुन्या ज्या जैनच्या पंप होते, जैनचे जे मोटर होत्या त्या थोड्या वेगळ्या टाईपच्या येत होत्या. मोठ्या HPच्या मोटर जे आहेत ते V6च्या मोटर येत होत्या आणि पंपही त्याच्यावर V6चेच पंप त्या ठिकाणावर येत होते. परंतु आता सर्वच कंपन्यांनी आहे तर V4च्या मोटर आणि 30 मीटर हा V6चा त्याच्यावर देण्याचे चालू केलेला आहे. आणि 50 मीटर 70 मीटर जर जसे जसे हेड वाढवत गेला तर त्या ठिकाणावर तुमचा जो काही पंप आहे तो 5 HP आणि 3 HP साठी जो आहे तो V4चा येत आहे. 7.5 HP साठी जो 70 मीटर पर्यंत आहे ते V6चा पंप त्याच्यावर येत आहे. अशा पद्धतीत कंपन्यांनी देणं चालू केलेलं आहे. एकंदरीत मला तर वाटतं की ह्या मोटर जे आहे ते कंपन्यांनी V4च्या न देता V6च्या मोटरला निदान मोठ्या HPच्या तरी मोटर जे आहे ते V4च्या न देता V6च्या मोटर देण्याचे प्रयत्न करावे, कारण शेतकऱ्यासाठी जे आहे ते येणाऱ्या काळात ह्या V4च्या मोटर प्रॉब्लेम देणार आहेत. त्याच्यामध्ये जे आहे ते पाणी मारण्याची, दूरवर पाणी नेण्याची समस्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना येणार आहे. एकंदरीत हे एक नियम शासनानं त्या ठिकाणावर बदलायला हवा आणि शेतकऱ्यांना जे आहे ते योग्य त्या पद्धतीत ज्या मोटर त्यांनी एक विचार करून त्याचा एक अभ्यास करून तशा पद्धतीत त्यांनी मोटर द्यायला हव्यात. एकंदरीत शेतकऱ्यांना एक सांगणं आहे की आता जे काही तुम्ही पंप बसतात ते विहिरीवरला पंप तुम्ही बोरमध्ये टाकू शकता आणि बोरचा पंप तुम्ही विहिरीतही टाकू शकता, तिथे कोणतीही अडचण येणार नाही. परंतु जेवढा हेड मोठा घेतला तेवढं तुम्हाला त्या ठिकाणावर पाणी कमी मिळणार आहे आणि जेवढा कमी हेडचा पंप घेतला तो पाणी जास्त मारेल, परंतु जास्त खोलीपर्यंत त्या ठिकाणी चालणार नाही. या संदर्भातली जी काही होती तर ही माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा एकदा महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.